नमस्कार मराठी मंडळी, shivsena आमदाराची प्रकृती खालावली तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बारामती लोकसभेची चर्चा आणि या उमेदवारांची चर्चा राज्यभर सुरू आहे. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात तगडी लढत होणार असल्याची चर्चा असताना विजय शिवतारेंनी अपक्ष मैदानात उतरण्याचा निर्धार केला. त्यामुळे राज्यात बारामती लोकसभेची चर्चा पुन्हा वाढली. विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं घोषित केलं. त्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांची विजय शिवतारे यांनी भेट घेतली. परंतु पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ते सध्या डायलिसिसच्या प्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल झाले आहेत. मंत्री दीपक केसरकर आणि शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांनी विजय शिवतारे यांची रुग्णालयात भेट घेतली आहे. या भेटीत नेमकी कशा संदर्भात चर्चा केली या संदर्भात अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.